मध्यंतरी latur जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. अतिवृष्टीग्रस्त बाराशे कुटुंबांना आर्थिक आधार देण्यासाठी आमदार Abhimanyu Pawar यांच्या पुढाकाराने creative फाउंडेशन व Abhay bhutada foundation यांच्या माध्यमातून जवळपास सव्वा कोटी रुपयाची मदत वितरित करण्यात आली. औसा येथील विजय मंगल कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी हभप गहिनीनाथ महाराज औसेकर तर प्रमुख पाहुणे म्हणून नॅचरल शुगरचे अध्यक्ष BB thombare आदी उपस्थित होते. या हृदयस्पर्शी कार्यक्रमावर आधारित हा छोटेखानी वृत्तांत आपण या व्हिडिओमध्ये आता पाहूया. नमस्कार, मी gopal Kulkarni, आपण पाहत आहात madhyam vrutt.
श्रीमती किरण राजकुमार अडसुळे, नागरसोगा. हो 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 आहे. यांच्या घरचा मनुष्यहानी झाली आणि त्यामुळं यांना सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून creative फाउंडेशन आणि भुतडा Abhay bhutada फाउंडेशनच्या माध्यमातून वीज पडून यांच्या घरचे दगावल्या कारणानं यांना ही चार लाखाची मदत या ठिकाणी करण्यात येत आहे. चार लाखाचा धनादेश सन्मान्य मान्यवराच्या हस्ते, चार लाखाचा धनादेश या ठिकाणी सन्मान्य मान्यवराच्या हस्ते देतात. त्यानंतर किरण किरण आहे किरण श्रीमती किरण राजकुमार अडसुळे अतिवृष्टीत अपघात होऊन यांचे पती त्या ठिकाणी दुःखद त्यांचं निधन झालं आणि म्हणून अतिवृष्टीत अपघात झाल्या कारणाने यांना दोन लाखाचा हा धनादेश या ठिकाणी मान्यवराच्या हस्ते सुपूर्द केला जातोय. यानंतर भान माधव श्री माधव भानुदास सरतापे, श्री माधव भानुदास सरतापे या सांगवी जे श्री माधव भानुदास सरतापे वीज पडून दोन बैल यांचे या ठिकाणी गेलेले आहेत. त्या बैलाच्या ठिकाणी दुसरे बैल त्यांना घेता यावेत म्हणून हे मदत चौसष्ट हजाराची या ठिकाणी दोन बैलाची मदत. यानंतर श्री शिवाजी श्रीमंत माने भूतमुगळी, शिवाजी श्रीमंत माने भूतमुंगळी वीज पडून यांच्या इथले म्हैस दगावले आहेत का? या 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 लवकर या, मी नावं घेतो त्यांना लवकर समोरच थांबा सांगितले होते. विश्वनाथ देवबाप्पा शिंदे आपणही समोर या इथं या या. दयानंद रामराव साळुंके आहेत ना, तात्काळ समोर या. हे श्री शिवाजी श्रीमंत माने वीज पडून यांची म्हैस दगावली म्हणून त्यांना सदोतीस हजार पाचशे रुपयाचा या ठिकाणी धनादेश देण्यात येतोय. दयानंद रामराव साळुंके, दयानंद रामराव साळुंके यांचा वीज पडून वासरू दगावलं आणि त्यातून त्यांना नवीन जनावर घेता यावं यासाठी हा वीस हजार रुपयाचा धनादेश या ठिकाणी मान्यवरच्या हस्ते सुपूर्द होतोय. श्री दयानंद रामराव साळुंके. अशोक बापूराव बनसोडे आहेत का? या इथे समोर या. या. यानंतर महादेवाडीचे श्री अशोक बापूराव बनसोडे द्या यांना समोर. यांना घरात पाणी शिरलं होतं यांच्या इथं आणि त्यामुळं घराचं नुकसान झालं, संसार उपयोगी साहित्य त्या ठिकाणी वाहून गेले म्हणून यांना दहा हजाराची या ठिकाणी मदत या निमित्तानं होते. सुनीता शांतेश्वर मुक्त आहेत का? एक अपंग आहेत या ठिकाणी अस्थिबँक सरवडीचे दत्ता अमृत मनाळे, या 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 लवकर या. दत्ता अमृत मनाळे द्या यांना. द्या, द्या लवकर द्या, द्या लवकर. त्यानंतर संजय काशीनाथ काळे समोर या, या इथं माझ्या बाजूला काळे साहेब या. हा. यानंतर मुक्रम पटेल, मुक्रम इनुस पटेल, श्री मुक्रम इनुस पटेल नागरसोगा. कशाचं नुकसान आहे यांचं? काय कसं काय झालं होतं? या मुक्रम पटेल समोर या अगोदर.
थांबा थांबा, एक एक उद्या. हा या काशनाथ काळेचं झालं का? संजय, अहो हेतलं सांगू का? विश्वनाथ देवप्पा शिंदे, तांबाळा. हा आहेत का? मुकरम पटेल आहे इथं. तुमचं नाव? हा, काळेचं द्या ना, काळेचं. संजय काशनाथ काळे याच्या अगोदर होतं. संजय काशनाथ काळे. थांबा हो, एक एक घ्या, म्हणजे गोंधळ होला, त्यांनी दुसरंच घ्यायला गेले. हा शिंदे, हा शिंदे या इथं समोर या, इकडे चला. हा हे शिंदे. यानंतर चंद्रकांत सज्जम भारती, गाडीवाडी. सुखसाबाई राम तांबसकर आहेत ना? हा या,
भारती, भारती आले ते, भारतीचं नाव घ्या परत एकदा. असे आपण
घेतलं ना सुखसाबाईचं द्या अगोदर. सु या भारती, चंद्रकांत सज्जन भारती, समोर चला, समोर चला, पुढं या, इकडे समोर या, समोर भारती या. इथले गर्दी ही जरा. हा चला भारती, तुम्ही पुढे पुढे चला, पुढे चला. भारती भारती. हा आणि सुखसाबाईचं द्या आता. हा
काढू दे, चेक काढू द्या.
हा सुखसाबाई राम तांबसकर, चला. सुखसाबाई राम तांबसकर, श्रीमती सुखसाबाई राम तांबसकर घरात पाणी शिरून गृहहानी झालेली आहे. भागवत राम, हो हो. शांताबाई देसाजी चव्हाण आहेत ना? भागवत रंगराव लकडे. हा या शांताबाई, या शांताबाई देवाजी चव्हाण. हा चला ताई इकडे या. थांबा, त्यांना जाऊ द्या. या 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 माझ्यापासून सरका हो जरा, वाट इकडून या, अलीकडल्या बाजू इथे या तुम्ही काका, असं माझ्यापासून. हा चला ताई, आजी तिकडे चला.
खालीवर केले सगळं.
हम्म त्यांनी त्यांनी केले तर. भागवत रंगराव लकडे,
सुनीता मुक्ता, सुनीता मुक्ता,
सुनीता शांतेश्वर मुक्ता, शकुंतला आत्माराम भोसले आहेत ना?
शकुंतला आत्माराम भोसले
हा, या या शकुंतला ताई या.
आणि सुनीता मुक्ता हसेगाव ही नाव घ्या सर.
शकुंतला, श्रीमती शकुंतला आत्माराम भोसले, राहणार मातोळा, या.
शकुंतला राहणार मातोळा.
सगळ्यांनी बसून घ्या, सगळ्यांचे चेक मिळणार आहेत, सगळ्यांचाच विषय के- आपण करतोय, थोडं थांबा.
आणि सुनीता शांतेश्वर मुक्ता.
कृपया शांत शांत बसा, कृपया सगळ्यांनी शांत बसावं अशी विनंती आहे. थोडा वेळ काढा फक्त.
बस झालं एवढेच आता म्हणलं तिकडे द्या ना ते का.
या ते तेवढं
या या ताई, इथून इथून रस्ता सोडा, यांना जाऊ द्या.
हे लकडेचं काढा चेक, लकडेचं.
या
या या ताई,
या या ताई या.
लकडे लकडेच द्या.
यानंतर भागवत रंगराव लकडे आहेत का? लकडे, हा चला चला लकडे साहेब इथं आहेत. हा,
मीना राहुल लोखंडे टाका
संजय काशीनाथ काळे का?
latur ग्रामीण मधला हे आहे, हे नाव घ्या.
हा, मीरा राहुल लोखंडे, राहणार टाका.
राहणार टाका
कशाच्या संदर्भात आहे?
सुनीता.
मीरा राहुल लोखंडे, राहणार टाका यांची पुरात म्हैस वाहून गेलेली आहे आणि म्हणून यांना सदोतीस हजार पाचशे रुपयाचा धनादेश या ठिकाणी.
हा सुनीता मुक्ता.
हा, सुनीता शांतेश्वर मुक्ता यांचाही या ठिकाणी आहे. बस, आपण प्राथमिक लेवलला एवढ्या मंडळींना या ठिकाणी धनादेश दिलेलो आहेत. बाकीच्या सर्वांना आपला धनादेश मिळणार आहे.